ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. घाबरू नको तू, स्वामीच पकडतील तुझा हात. स्वामी माऊलींचा आधार असला की आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याचं बळ मिळतं आणि आशीर्वाद असला की कोणत्याही कार्यात विजय आपलाच होतो. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल आणि नामानेच अंतरंग शुद्ध बनते. या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकवते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आणि परकं कोण. विश्वास असेल स्वामींवरती तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव तुम्हाला म्हणत आहे, बाळा अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. आज मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे, तुमच्या प्रश्नाचे उत्तर देत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानांवर विजय मिळवण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. देव म्हणत आहे, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे काही घडत नाही, तेव्हा हार मानू नका. कारण ही तीच खरी वेळ आहे परीक्षेची, तुमच्या धैर्याची. हे चिन्ह आहे जे तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य दिशेने योग्य मार्गावर आहात आणि अगदी शेवटच्या टप्प्यात आहात. तुमच्या समोर येणारी आव्हाने ही तुमच्या नशिबाची चिन्हे चांगली आहेत. ही तुमच्या अपयशाची चिन्हे नसून तुमच्या प्रगतीचा पुरावा आहे. तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी पुरेशी आहे, असे तुम्हाला दुःखी ठरवण्यासाठी पुरेशी आहे आणि ते ह्या विचारामध्ये आनंदी होत आहेत. तर तुम्हाला त्यांचा हा विचार मोडून काढायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणींपासून न घाबरून त्या अडचणींना सामोरे जाऊन तुमचा विजय तुम्हालाच प्राप्त करायचा आहे.
सहमत असाल तर होय, मी सहमत आहे, स्वामी माऊली माझ्या पाठीशी असेच राहा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. तुमचे प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू राहू द्या. स्वामी नेहमी तुमच्या सोबत राहतील. तुमचा देव हा संधी, उपचार आणि आनंद देणारा देव आहे, जो तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाही. फक्त देवाचे तुम्ही नामस्मरण करा. जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट गमावली, त्याच्यामुळे तुमचं परिवार संकटात आले, पण त्याला अजून गोंधळात टाकणारी तुमची लवचिकता, तुमचा प्रेमळ स्वभाव, तुम्ही त्या वाईट प्रसंगी हार मान्य करण्याऐवजी पुढे चालत राहिलात. तुम्ही देवाच्या योजनेवर भरवसा ठेवलात. तुम्हाला तोंड देत असलेल्या प्रत्येक परिस्थितीवर तुम्ही मात केली आणि त्यातून तुमचा संघर्ष आणि महाराजांवरचा अतूट विश्वास देवाने पाहिला आहे. देव घोषित करत आहे, तुमच्या विरुद्ध कुठलेही शस्त्र काम करणार नाही, कारण साक्षात देवाची साथ तुम्हाला मिळणार आहे. देव तुमच्या पाठीशी आहे. आयुष्यात येणाऱ्या आव्हानांसाठी देवाचे आभार मानायला शिका, कारण त्या आव्हानाच्या मागे तुमचे चमकणारे भविष्य आहे. तुमच्यासाठी असे काहीतरी आहे ज्याने तुम्ही आणि तुमचा परिवार आनंदी होईल. म्हणून आव्हानांना न घाबरता प्रत्येक आव्हानांना सामोरे जा. यश तुमचाच आहे, विजय तुमचाच आहे. देव घोषित करतो की प्रत्येक प्रसंगी तुमच्या पुढे देव असणार आहे. तुमच्यासाठी असे दरवाजे उघडणार आहे जो कोणीही बंद करू शकणार नाही. तुम्हाला फक्त तुमची प्रयत्न करण्याची तयारी पाहिजे आणि देवाला असेच प्रयत्नशील भक्तच प्रिय असतात. जर तुमचा तुमच्या देवावरती विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा आणि आपला हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हरलेलं मन जागृत होत असतं. तुमचा विश्वास मजबूत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणूनच तो तुम्हाला दूर फेकण्याचा प्रयत्न करतो. पण देव तुमचा रक्षक, तुमची ढाल आणि तुमचा आश्रय आहे.
तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहत आहे आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी काय करावे लागेल हे देवाला माहीत आहे. सर्वात चांगले येणे अजून बाकी आहे बाळा. तुझे आयुष्य आता खूप आनंदी होणार आहे. शत्रू कोणत्याही योजना करू दे, त्या खोडू शकत नाही, तुला मोडू शकत नाही. ज्या देवाने तुमच्यासाठी आखल्या आहेत त्या सर्वोत्तम योजना आता तुमच्या आयुष्यात घडणार आहे. देवाच्या योजनेवर विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. योग्य ते कर्म करत राहा. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, उपचार आणि तुमच्या कल्पनेच्या पलीकडे तुम्हाला यश देईल. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. देवाचा रस्ता तुम्ही कधीही सोडू नका. कठीण आहे पण शेवटी विजय आहे. प्रत्येक पावलावर देव तुमच्या पाठीशी आहे याची खात्री ठेवून पुढे चालत राहा. तुम्ही ज्या परीक्षांना तोंड देत आहात ते तात्पुरते आहेत, पण येणारा गौरव हे कायमस्वरूपी आहे. लक्षात ठेवा, तुमचे हृदय विश्वासात रुजलेले ठेवा, कारण सर्वोत्तम येणे अजून बाकी आहे. तुमचा तुमच्या देवावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. राजाधिराज योगीराज असे टाईप करा. धन्यवाद.